जे आरोप तथ्य जाणून बुजूनच आदित्य ठाकरेंना बदनाम करण्याचा प्रयत्न होता असा आरोप आता करत आहेत मुळामध्ये एक समजून अहवाल किंवा एफिडेव्हिट हा सतरा जूनला केलेला आहे सतरा जूनला तो आज तुमच्या नजरेसमोर आलेला आहे आणि जो एफिडेविट सरकारच्या वतीने एसआयटीच्या वतीने कोर्टामध्ये गेलेला आहे त्याबद्दल नेमकं कोर्टाने काल काय ऑब्झर्वेशन दिले त्याबद्दल थोडी तुम्ही माहिती घ्यावी तुमचे कोर्टचे बीटचे रिपोर्टर असतात त्यांच्याकडून थोडी माहिती आपण लोकांनी घ्यावी शेवटी हा विषय फक्त नितेश राणे पुरता नाही दिशा साल्यांच्या स्वतःच्या वडिलांनी पण आरोप केलेला आहे आणि जो एफिडेव्हिट काल जो दाखील झाला सतरा जूनला त्याच्या विरोधात तिच्या वडिलांनी पण एक दुसरा एफिडेव्हिट केलेला आहे त्याला चॅलेंज करण्याचा म्हणून हा कोर्टात मध्ये चालू असलेला मॅटर आहे कोर्टामध्ये त्याबद्दल किती भाष्य करू शकतो याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहेत आणि मुळामध्ये हा फक्त राणेचा विषय नाही राजकीय आरोपाचा विषय नाही मग दिशा सालियांचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का ते पण कोणाचं नाव मुद्दावून घेणार आहेत का ते स्वतःच्या त्यांनी जे अॅफिडेव्हिट जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरे डीनो मोर्या सगळ्यांची नावं दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे एक लक्षात घ्या आणि म्हणून मी एवढंच सांगते पिक्चर अभी बाकी आहे पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही सोळा तारीख दिलेली आहे पुढच्या तारखेनुसार त्या तारखेवर काय होतं या दिशा सॅलियांच्या केस संदर्भात आपण बघू काय हरकत नाही राज्य सरकार आणि आत्ताच्या पोलीस आत्ताच्या त्यांना जेवटी काय जे नजरेसमोर दिसलं असेल तर त्यांनी योग्य पद्धतीने अहवाल दिला तुम्हाला आठवत असेल जेव्हा एसआयटी गठीत झाली त्यानंतरच मी एक पत्र पण दिलेलं की त्याच्यातला एक जो अधिकारी आहे तो त्या सगळ्या विषयामध्ये साथीदार आहे दिशा सालियान केसमध्ये तिच्या मर्डरमध्ये तर त्याला बदलण्यात यावं असंही पत्र मी दिलेलं आणि म्हणून जो काय अफिडेव्हिट दिलेलं आहे ते कोर्टामध्ये सादर केलेलं आहे माननीय कोर्ट त्याबद्दल निर्णय घेईल दिशा सालियांचे वडील त्याबद्दल ते त्यांनीही अफिडेव्हिट काउंटर ॲपिडेविट दिलेला आहे त्या सगळ्या बाबतीमध्ये सोळा तारखेला काय होतं हे पाहू म्हणून जसं मी बोललो पिक्चर अभि बाकी आहे दुसरं पण एक विषय समजून घ्या की कोर्टामध्ये आदित्य ठाकरेंनी दिलेले प्रतिज्ञापत्र जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी मी आमदार आहे म्हणजे तो स्वतः आमदार आहेत हे त्यांनी लपवलेलं आहे मी समाजसेवक आणि उद्योजक आहे असं त्यांनी कोर्टाला खोटी माहिती दिलेली आहे त्याच्या विरोधात पण एक याचिका झालेली आहे म्हणजे कोर्टाला खोटं बोलणारे तुमच्या इथे येऊन किती खरं बोलत असतील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेल ना म्हणून उगाच तुम्ही अर्धवट माहितीच्या आधारे आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आपण सगळे सुद्धा पत्रकार आहात अर्ध्या माहितीच्या आधारे पुरा दिवस आज मी जरा कोर्टाच्या माझ्या वैयक्तिक कोर्टाच्या कामामध्ये व्यस्त होतो तुम्हाला व्यवस्थित पूर्ण तुमच्या बातम्या दिवसभर सात तास बघून आलेलो आहे आपल्याला विनंती आहे घाई गडबड करू नका कोर्टामध्ये हा विषय चालू आहे एका मुलीची मुलीने आपलं आयुष्य गमावलेलं आहे एका वडिलांनी त्यांची मुलगी गमावलेली आहे आणि म्हणून आपण माननीय कोर्टामध्ये जो चाललेला जो केस आहे त्याबद्दल आपण थांबाव एक बार मराठी खतम कर देते कर लेंगे म्हणून बोलतो ना आता त्याबद्दल उत्तर देण्यापेक्षा आगे आगे देखो ना होता है क्या बघू को हो ना कोर्टामध्ये काय होत आहे म्हणून हे सगळे सगळे जे तुम्हाला जे सांगून ते ठेवलेले हे उत्तर आहेत ना ते कुठेतरी रेकॉर्ड करून ठेवा नंतर एकत्र वाजवायला भेटेल ते तुम्ही वाचलं पाहिजे ना तुमचं काम मी कशाला हलकं करू इथे जे मत्स्य व्यवसाय करतात त्यांना आहेत त्याबद्दल मी आत्ताच माहिती गेलेली आहे तो राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही वर्षापासून तो सुरू असलेला वाद आहे काही थकबाकी बाकी आहे त्यासाठी केंद्र सरकारच्या संबंधित खात्यांनी नोटीसेस पाठवलेल्या आहेत मी संबंधित अधिकारी जे बॉम्बे पोर्ट ट्रस्टचे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे त्यांना उद्या बोलून घेतलेला आहे आमच्या कोळी बांधवांना आमचं राज्य सरकार कुठेही वाऱ्यावर पडून देणार नाही त्यांनी ते चिंता करू नये हे काय महाविकास आघाडीचं सरकार नाही हे देवाभाऊंच्या नेतृत्वात असलेलं महायुतीचं सरकार आहे आमच्या सगळ्या मच्छीमार बांधवांना कोळी बांधवांना पूर्ण ताकदीने आमचं सरकार त्यांच्याबरोबर उभं आहे लागलं तुम्ही संबंधित मंत्र्यांना बोलीन त्यांना जाऊन भेटीन पण आम्ही त्याच्याबद्दल मार्ग काढू हो नक्की बाकी आहे त्याचा तो अर्थ होतो कारण का अजून पण वडिलांनी जे काही प्रतिज्ञापत्र कोर्टात केलेले आहे जी केस कोर्टात चालू आहेत जे आरोप कोर्टात झालेले आहेत जिथे आदित्य ठाकरेंनी खोटाची प्रति, खोटी प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे जेणेकरून ती केस आमदार खासदारांच्या कोर्टामध्ये चालू नये या सगळे विषय आता येणाऱ्या दिवसामध्ये येतील ना काही घाई करू नका आम्ही बिलकुल घाईमध्ये नाही त्या आमच्या दिशा साल्या बहिणीला निश्चित न्याय भेटणार आणि असलेले हे सगळे खुनी जेलमध्ये जाणार हा बोला मी इतके बाद आपण असं आहे की आता पण सकाळी त्या दिवशी मीरा रोडला एका हिंदूला मारलं नंतर आता पण मी कुठलं तरी ते माजी खासदार राजन एक व्हिडिओ पाहिलं तिथे पण एका हिंदूला मारलेला आहे एवढा ढोंगणात ताकद आहे ना जाऊन मोहम्मद अली रोड आणि बाजार भेंडी बाजारमध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल गोलटोपी वाल्याला कानफडीत ना ढोंगणात ताकद आहे ना तुमच्या ते काय मराठी शुद्ध मराठी बोलतात की काय त्यांच्या थोबाड्यातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही अल्लाह अकबर सोडून मग तिथे का नाही त्यांच्या थोबाड फोडायची हिंमत करत तिथे का नाही एका फेरीवाल्याला पकडत आमच्या कुठल्याही हिंदूला अशा पद्धतीने कोण मारत असेल तर आमचं सरकार नक्की कारवाई करणार हे हिंदूंनी बसवलेलं सरकार आहे हिंदुत्वानी विचारायचं सरकार आहे म्हणून असे कोण काय करत असतील त्यांना मी गाडी देतो जा ना आता नळ बाजारला झालो उभा राहा तो काय तिकडला असलेले फेरीवाले जे मटण विक्रेत ते काय मराठीमध्ये बोलतात तिथे आपली हिंमत दाखवायची नाही सगळी छातीताण करून की आमच्या घरी हिंदूंना दाखवायची तिथे सांग मराठी मे बोलो मग कुठून आजान काढतील दिसेल मग हिंमत दाखवायची आम्ही तिथे बोलण्याची हिंमत ठेवतो हो आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारात चालणारे शिवसैनिक आहे ना हे मध्ये जाऊन कानफडवतील आणि त्या लोकांना तोंडाने मराठी काढतील गरीब हिंदूंना मारणार नाही म्हणून अशा पद्धतीचे प्रकार वारंवार अगर आमच्या हिंदूंवर होत असतील ना तर आमचं पण सरकार तिसरं डोळ उघडेल हे तरी लक्षात ठेवावं तुम्ही मीडियावाल्यांनी जे दाखवलं त्याच्यावर आम्ही बोलतो मग मीडियावाल्यांनी सांगाव त्यांना वैयक्तिक भाषण भांडण होत माराय घ्याय ना एक हिंदू को माराय घ्याय ना एक हिंदू को मारा गया तो मुझे बोलना है कि इतनी हिम्मत जाके नल बाजार और मोहम्मद अली रोड में दिखाओ ना वो जो दाढ़ी वाले और गोल टोपी वाले क्या मराठी में बात करते क्या शुद्ध मराठी में बात करते है क्या उन उधर जाने की उनको कान के नीचे बजाने की हिम्मत नहीं है जावेद अख्तर क्या मराठी में बात करता है क्या आमिर खान क्या मराठी में गाता है क्या उधर उसके मुंह से मराठी निकालने की हिम्मत नहीं है ये गरीब हिंदू को क्यों मारने की हिम्मत कर रहे हो ये सरकार हिंदू ने बिठाई है हिंदू तो विचार की सरकार है इसलिए इस तरह की कोई भी अगर कोई हिम्मत करेगा तो हमारी सरकार भी तीसरी आग खोलेगी इतना भी कहना चाहता हूं हिंदू राष्ट्र हिंदू हिन्दूना फूट पड़ने सार्की है आम देशाला इस्लाम राष्ट्र बनौने चाहिए षड्यंत्र है अब आम हिंदूंची जन संख्या मुंबईमध्ये कमी करण्याचे प्रयत्न होत आहेत लव जिहाद लँड जिहाद आणि ह्या सगळे नाटकं करून हिंदू हिंदूंचा पलायन कसं होईल हे सगळे प्रयत्न त्याच्यामध्ये हिंदूंनाच मारण्याचा कार्यक्रम होत आहेत मालवणीमध्ये जावा ना ते काय सगळे एकदम शुद्ध मराठी बोलतात की काय तिथे का नाही जाऊन मारत एक पण हे जे कोण छातीत बोलत आहेत ते सब जो जो हिंदू के ऊपर हाथ उठाएगा उसके ऊपर कार्रवाई होगी वैयक्तिक वा वादा का कुठला विषय असेल तेव्हा आपण बोलू शकत किसका पर्सनल इशू होएगा उसके ऊपर बोल नहीं सकता मगर अगर इस तरीके कोई दादागिरी हिंदू के ऊपर कोई करेगा तो हमारी सरकार कार्रवाई करेगी नाही मध्ये कारवाई होणार ना कायद्याने सुव्यवस्था राखणं हे तर आमचं सरकारचं काम आहे फडणवीस साहेब आहेत तुम्ही गृहमंत्री चिंता करू नका कारवाई होणार परत डिलिव्हरी करायला जाणार एवढी काळजी घेऊ एकवीसशे रुपये कुठला वादा पूर्ण केला आमचे हप्ते सुरू आहेत आम्हाला जेव्हा द्यायचे तेव्हा देऊ तुला विचारून देणार नाही आणि जे बांध्यावर उभं राहून आम्ही एवढे हजार तेवढे हजार ह्याच्या अगोदर तो की आलेला ना त्याला का नाही विचारलं त्याच्याच वडील मुख्यमंत्री होता ना विचार योड़े योड़े का नाही विचारा बांधेवर जाऊन तुझ्या वडिलांनी सांगितले काय एवढे एवढे हजार देऊ आता काय झालं मेवमेव झालं आमचं सरकार सगळ्या लोकांना समाधान करा चिंता करू नका अजूनपर्यंत एकदा एवढी बोंब केली की लाडकी बन योजना झाली सुरू आहे ना यावेळी महिन्याचा पण हप्ता गेलाय तुझ्या घरी पण हप्ता येत असेल तर कळो चला गए तो तो बोले नागेशन फाइल की है अच्छी बात है देखिए हर एक को अपनी जो उन्होंने अगर डेफिमेशन फाइल अच्छी बात है वो कोर्ट में उसका जवाब मिलेगा ना उनको हमारे दूसरी तरफ भी होएगा ना जो एलिगेशन हम लोग ने किया हम मैंने नहीं किया वो मैंने तो किया है उसके अभी पिताजी ने किया है अभी उसके पिताजी भी राजनीतिक है उनको क्या एमएलए एमपी बनना है क्या तो आखिर उसके एक लड़की के पिताजी ने को अगर लगता रहेगा कि उसके लड़की का खून और बलात्कार आदित्य ठाकरे और दिनो मौर्या ने किया है तो उसका कॉग्निजन्स कोर्ट लेगा और सही से जजमेंट दे देगा तो करने दीजिए डेफोमेशन केस कुछ प्रॉब्लम नहीं है कुटला ही खूनाला भी, खूनी विचार विचारा तो तू खून कहला इसका किसी भी खूनी को पूछो कि तुमने खून किया वो हाँ बोलेगा ऐसा एक तो खुनी बताओ भाई बैठ ना जरा मला तो तर तो त्याच्या तोंडातून निकलेगा ना आवाज कसं होत चालला किस चीज का माफी मागना दिशा नाही मिलाना के लिए माफी मांगना है क्या और ये जो खुद डॉक्टर सपना पाटकर को हैरेसमेंट के लिए उसके ऊपर केसेस चालू है वो वो हमारी बहन को इसने खुद ये शक्ति कपूर ने परेशान करके रखा है वो हम लोग के ऊपर बोलेगा माफी मांगने को भांडूक का शक्ति कपूर है वो चला चार चला माला चार की कैबिनेट है सरकार का खौफ क्या है ना वह कहीं आने वाले महीनों में समझेगा जब तो भी दिशा चालन का जजमेंट आएगा तभी समझेगा कैसे कर्जत के फार्म हाउस में भाग के जाता है लास्ट में लास्ट तो आप बोलेगा इसलिए मैं रिपीट नहीं करूंगा कांग्रेस के कांग्रेस के राष्ट्रीय प्रवक्ता है मल्लिकार्जुन खड़गे अध्यक्ष हैं उनके बेटे प्रियांक खड़गे हैं वो ये कहते हैं कि अगर कांग्रेस सत्ता में आई तो वो आर को बैन कांग्रेस कभी सत्ता में आने वाली है ही नहीं एक हा ये मुंगेरी लाल के आसीन सपने है। उसको भी मालूम है जो सच होने वाला नहीं है उसके पिताजी कभी प्रधानमंत्री नहीं बनने वाले तो सपना देखने का क्या प्रॉब्लम है चलो थैंक यू